स्वागत आहे आपलं Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही पंजाब राज्यातील फतेपूर साहेब जिल्ह्यातील खमानो अ, नावाचं जे अ, तहसील आहे, या तहसीलमधील एका प्राचीन बौद्ध स्थळी आलो आहोत. आणि हे जे प्राचीन बौद्ध स्थळ आहे ते संघोल नावाने ओळखलं जातं. तर या संघोल या ठिकाणी आपल्याला पंजाबमधील सगळ्यात मोठा प्राचीन बौद्ध स्तूप आणि प्राचीन बौद्ध स्थळ पाहायला मिळणार आहे. आपण आमच्या पाठीमागे पाहतात, खूप मोठा भव्य असं जे स्मारक आहे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हा स्तूप आहे. या स्तूपाच्या अवतीभोवती अनेक छोटी मोठी स्मारकं होती, त्याचे देखील आपल्याला भग्न अवशेष पाहायला मिळतात. या ठिकाणी हा जो स्तूप आहे हा खूप महत्त्वपूर्ण आहे. हा जो स्तूप आहे हा धम्मचक्र जे आपण पाहतो या धम्मचक्रच्या आकारचा हा स्तूप आहे. हा जो स्तूप आहे साधारणपणे एकवीसशे वर्ष जुना आहे. म्हणजे अर्थातच या ज्या स्तूपाचं निर्माण कार्य आहे हे कुशाण काळामध्ये झालंय. कारण की हा हे जे स्थळ आहे संगोल नावाचं, हे स्थळ एका प्राचीन व्यापारी मार्गावर आहे. अर्थातच या ठिकाणी तक्षशिलेला जाण्याच्या मार्गावरती आहे. आणि या ठिकाणी येण्यासाठी पहा, लुधियाना ते लुधियाना ते चंडीगड जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गावरती हे जे स्थळ आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी हा स्ट्रक्चर पाहू शकता, खूप युनिक आणि खूप जबरदस्त असा स्ट्रक्चर आहे आणि अशा प्रकारचे स्ट्रक्चर आपल्याला खूप कमीच पाहायला मिळतात. या ठिकाणी वरतून पाहू शकता आपण, आपल्याला जो स्तूप आहे तो आऱ्या आऱ्यामध्ये पाहायला मिळतो. तीन लेअर आहेत या स्तूपाचे, तीन लेअरमध्ये या स्तूपाला निर्माण करण्यात आला आहे. हा बेस आहे, हा एंट्रन्स आहे या स्तूपाचा. पहा या ठिकाणी असं वाटतं की हा स्तूप जो आहे तो अति भव्य असावा आणि याच्या अवतीभोवती छोटे छोटे कक्ष आपल्याला पाहायला मिळतात. आणि याचा परिक्रमा पथ पाहू शकता. प्राचीन काळी खूप मोठा परिक्रमा पथ असावा या स्थळाचा, पण सध्या आपल्याला अशा प्रकारचा साधा जो परिक्रमा पथ जो आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. साधारणपणे एकोणीसशे अडसष्ट पासून ते एकोणीसशे नव्वद पर्यंत या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे आणि उत्खननातून मोठ्या प्रमाणात जे अवशेष आहेत ते मिळालेले आहेत. या ठिकाणाहून जे मानवी खाद्य जे आहे किंवा धान्य जे आहे ते मिळालेलं आहे. तसेच या ठिकाणाहून अनेक प्रकारचे छोटे मोठे टेराकोटाचे जे भांडे आहेत ते मिळालेले आहेत, ज्याला आपण मृदभांड म्हणतो. वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा या ठिकाणाहून मिळालेल्या मिळालेल्या आहेत. असं देखील या ठिकाणी जे आहे पुरातत्व विभाग सांगतो की या ठिकाणी उत्तर जे मोहनजोदडो परंपरा जी आहे ती या ठिकाणी वास्तव्यास होती, त्यांच्यापासूनचे अवशेष जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे जे स्थळ आहे ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्वपूर्ण आहे, कारण की या ठिकाणी कुशाण असेल किंवा गुप्त असेल या काळामध्ये जे स्तूप स्तूपाचं जे वाढीव काम जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी साधारणपणे हा जो स्तूप आपण बघतायत याला जशा प्रकारे सांचीच्या स्तूपाला रेलिंग्स होत्या तशाच प्रकारच्या रेलिंग्स या ठिकाणी देखील होत्या. स्तंभ या ठिकाणी अडुसष्ट स्तंभ जे आहेत ते रिकव्हर केले गेले गेले आहेत. त्याच्यावरती त्याच्यावरती वेगवेगळे जे शिल्प आहेत ते देखील या ठिकाणी रिकव्हर केले गेलेले आहेत. तर हे स्तंभ आणि हे जे शिल्प आहेत तुम्हाला या ठिकाणी जे म्युझियम म्युझियम आहे या ठिकाणचं संघोल म्युझियम, या संघोल म्युझियम मध्ये पाहायला मिळते. आता या ठिकाणी बघा साधारणपणे पाच एक म्हणजे जे टीला किंवा पाच एक स्थळं आहेत या ठिकाणी, माउंट म्हणतो आपण त्यांना किंवा ढिगारा म्हणतो, मातीचा ढिगारा होता आणि त्यातूनच स्मारकं जे आहेत ते बाहेर आलेले आहेत. तर त्यातलं एक आपण हे पाहतो या ठिकाणी हे जे स्थळ आहे एक धम्मचक्र जो स्तूप आहे, स्तूप या ठिकाणी पाहायला मिळतो. सोबतच या ठिकाणाहून जस्ट दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावरती हा समोर एक फेन्सिंग आपल्याला पाहायला मिळते. या फेन्सिंग मध्ये देखील एक अवशेष आहे. तसेच जो हायवे आहे या ठिकाणाहून साधारणपणे दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावरती जर बाहेर पडलो तर आपल्याला या ठिकाणी हायवे दिसतो. तर हायवेच्या कडेला देखील या ठिकाणी अशाच प्रकारचे जे स्थळ आहे ते पाहायला मिळतं. पहा हे स्मारक खूप विविध विविधतेने नटलेलं हे स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. आतमध्ये पहा आपल्याला चक्र पाहायला मिळतो आणि आरे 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 पाहायला मिळतात आणि त्याच्या मध्यस्थानी या ठिकाणी सारिक धातू ठेवले गेले होते आणि याच्या आजूबाजूला आपल्याला खोल्यांचे अवशेष पाहायला मिळतात. अर्थातच या ठिकाणी एक खूप मोठा संघाराम होता, एक विहार होता. त्या विहाराचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि या विहाराचा आपल्याला मध्यभाग जो आहे एक मंडप त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच या ठिकाणी प्राचीन काळी जे वॉटर ड्रेनेज सिस्टमचा वापर केला जायचा, तर या ठिकाणाहून पाणी जे आहे ते बाहेर पडण्यासाठी त्या ठिकाणी बघा अशा प्रकारची वॉटर ड्रेनेज सिस्टम प्राचीन काळी जी आहे ती करण्यात आली होती. खूपच सुंदर आणि खूपच उत्तमरित्या या ठिकाणी हे जे स्मारक जे आहे ते बनवलं गेलं होतं. तर ते पाहता आपण त्या ठिकाणी वरती वरती ज्या विटा दिसतात ह्या काही गुप्त काळातल्या आहेत, परंतु हे जे मेन स्मारक आहे ते या ठिकाणी सम्राट कनिष्क यांच्या काळातलं आहे. अर्थातच कुषाण कालावधीमधलं हे स्मारक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर या ठिकाणाहून आपण दुसऱ्या ठिकाणी पण जाऊया, त्या ठिकाणी पण हे स्मारक बघूया, कारण की या ठिकाणी आता आपण पाहतो हे जे अवशेष जे आहे अशा प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि अशाच प्रकारची जी माहिती आहे जी आहे माझ्यासोबत आपल्याला Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी हे संगोल जे आहे एक प्राचीन काळचं खूप महत्त्वपूर्ण असं बुद्ध धर्माचं महत्त्वपूर्ण केंद्र होतं, जे उत्तर पथावरती होतं. म्हणजे तक्षशिलेहून येणारा जो उत्तरेकडे जो मार्ग आहे त्यावरचं हे उत्तर पथावरचं खूप महत्त्वपूर्ण असं हे जे बौद्ध स्थळ जे आहे किंवा हे बौद्ध धर्माचं जे केंद्र आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी अशाच प्रकारचे अनेको स्मारकं आजही आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्युझियममध्ये या ठिकाणी या संपूर्ण म्युझियम जे आहे बौद्ध स्मारकांनी शिल्पानी जे आहे ते भरलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मृदभांड असतील, वेगवेगळ्या प्रकारची भांडी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सिक्के असतील आणि वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पात्र असतील, ते आपल्याला इथल्या म्युझियममध्ये पाहायला मिळतात. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे ते Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलचा तुम्ही कसा वाटला नक्कीच कळवा आणि आमचं हे नितेशजीचं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा.
चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. अशाच सम्राट अशोककालीन बौद्ध स्तूप, बौद्ध विहार आणि स्तंभ आम्ही तुम्हाला सागर सर यांच्यासोबत दाखवू. जय भीम, नमो बुद्धाय.